मित्रांनो नमस्कार. आता सकाळचे बघा 5 वाजलेले आणि आम्ही आता वर्कआउटसाठी आम्ही उठलेलो आहोत 4:45लाच. आणि पहिलं आम्ही उठल्यानंतर 5 वाजता आम्ही पहिलं हा जे आफ्रेस आहे एनर्जी ड्रिंक हा घेतो. हे बघू शकता, असं पातेल्यात ते पाणी घ्यायचं. पाणी घेतल्यानंतर तो गॅसवरती ठेवून त्याला गॅस चालू करायचा. गॅस चालू केल्यानंतर आता आपलं पाणी पूर्ण हे कोमट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपल्याला सुरुवातीला काय करायचं, 2 ग्लास घ्यायचे काचाचे. 2 काचचे ग्लास घेतल्यानंतर हा फ्रेश आहे एनर्जी ड्रिंक, हा 1 चम्मच, ज्याला वजन कमी करायचं फास्टमध्ये त्यांनी 2 चम्मच घेतलं चालतंय, ज्याला वाढवायचं त्यांनी 1च चम्मच घ्यायचं. याचं कारण असं आहे, ह्या फ्रेशचं हे पोट साफ करतं, ज्याला ॲसिडिटी आहे, पित्त आहे, ते सगळेच प्रॉब्लेम सॉल्व्ह करतं. आणि तिसरी गोष्ट, आपल्याला वर्कआउटमध्ये एनर्जी टिकून ठेवतं. त्यासाठी आफ्रेस खूप काळाची गरज आहे. तुम्ही बघू शकता, हे आता मी घ्यायला लागलो. हा याच्यामध्ये पुदिन्याचा शेंट आहे, त्यामुळे खूप प्यायला खूप मजा येते. एवढं बोलून थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हर्बल लाईफ. त्याला उठतोय त्यामुळे तिचे उपकार आहे. धन्यवाद.